जय शिवराय मित्रांनो मला असं वाटतंय की मराठा समाजाचा बऱ्यापैकी मोठा गेम झाला आहे एकतर कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्या म्हणजे साधारण एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी सालाच्या राजीनाम्यापासून त्यांच्या आत्महत्येपासून तर हर्षवर्धन जाधवांच्या दोन हजार एकोणा एक अठराच्या राजीनाम्यापर्यंत काकासाहेब शिंदेच्या आत्महत्यापासून तर अगदी थेट पर्वाच्या आपल्या एका मित्राच्या आत्महत्येपर्यंत आपल्याला मराठा आरक्षणासाठी काय नाही करावं लागलं ते सगळं आपण केलं लाखोंचे मोर्चे सगळं झालं बरं एवढंच नाही आता जरंगे उगवलेमधूनच जरंगीने आंदोलन केलं जरंगींचंही काय व्हायचं ते सगळं आपण बघितलं त्यांना हिरो बनवला आहे ठीक आहे काय हरकत नाही पण रिझल्ट काय आहे तर रिझल्ट झिरो आहे नोंदी सापडल्या नोंदी सापडल्या असं म्हणतायत प्रमाणपत्र मिळा मिळालेत काही ठिकाणी मिळाले नाहीत बरं पुढं ला, त्या प्रमाणपत्रांचं काय तर काहीच नाही झिरो तर पोलीस भरतीत त्या प्रमाणपत्राचा कवडीतका उपयोग झाला नाही आता इलेक्शन्स लागल्या मध्यंतरी या सगळ्या पार्श्वभूमीवर हे वाशीवरून मंडळी परत आली इलेक्शन्समध्ये जरंगीने अनाऊन्स केलं की बाबा यांना असं पाडा की यांना पाच जण उभा राहता येणार नाही हे झालं त्या इलेक्शनमध्ये मीही उभा राहिलो माझा एक प्रामाणिक प्रयत्न होता की महाराष्ट्रामध्ये जरंगी करतायत मला दिल्लीमध्ये करू द्या की दिल्लीमध्ये अतिरिक्त आरक्षण मिळून काही करता येऊ शकेल का कारण शेवटी सगळ्यांचं टार्गेट एकच होतं मराठा आरक्षण मिळायला पाहिजे हेच टार्गेट होतं आता मुंबईला जायचं आहे संभाजीनगरहून तुम्ही नाशिकहून पण जाऊ शकता तुम्ही पुण्याहून पण जाऊ शकता कुठूनही जा पण मुंबईला पोहोचा तशाच पद्धती कुठूनही जायचं पण आरक्षण मिळवायचं मुंबईतून मिळवता मुंबईतून मिळवा दिल्लीतून मिळवता आलं दिल्लीतून मिळवा कोणी मुंबईतून जा कोणी दिल्लीतून जा सगळ्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने जा आपण गडकाबीज करा मुद्दा हाच होता पण यासाठी एकमेकाला सहकार्य करण्याची आवश्यकता होती मी अंतराव्य सराठीला जाऊन पाठिंबा देऊन आलो यांना पण माझ्यावरती वेळ आणण्याच्या नंतर यांनी मला पाठिंबा दिला नाही ना। ना का नाही दिला याचं प्रश्नाचं कोडं मला सुटलं नाही काही माझ्या मित्रांनी त्यामुळे फोन केला जरंगेनं ना आणि ना नाराजी व्यक्त केली की के हे योग्य नाही तोही माणूस साधा बोळा नाहीये त्यांनी राजीनामा दिला आहे आरक्षणासाठी तुम्ही एकीकडे म्हणताय की ज्यांनी आरक्षणासाठी मदत नाही केली त्यांना पाडा तर मग आम्ही निवडून कोणाला आणायचं ही मराठा ताकद जी सगळी एकत्र झालेली आहे ही ताकद वाया घालवायची का दिशाहीन करायची का मराठी युद्धात म्हणजे युद्धापर्यंत सगळी कसरत करायची आणि युद्ध सुरू झाल्यावर दिशाहीन कारण काय कोण शत्रे तेच कळणं आणि कोणाला मारायचं तेच कळणं आणि कोणी कसं मारायचंय म्हणजे कोणाला पुढे आणायचंय आणि कोणाला मारायचंय कोणाला मारायचं आहे ठीक आहे पण कोणाला पुढे आणायचंय भारतच सुटायचं रस्त्याने येण्यासारखं आणायचं कोणाला पुढे याचं उत्तरच नाही सापडत अशा पद्धतीची दिशाहीन परिस्थिती तयार झाली आणि म्हणून ह्यांनी नाराजी व्यक्त केली की हे बरोबर नाहीये तुम्ही एवढी ताकद निर्माण केली आहे तर ह्याला दिशा द्या ना दिशा एंका करताय ह्याला पाडा त्याला पाडा त्याला पाडा तर निवडून कोणाला आणा आणि इथं हर्षवर्धन जाधव आरक्षणासाठी राजीनामा दिलेला माणूस आहे त्याला पाठिंबा द्यायला काय हरकत आहे एक फक्त अशा पद्धतीची नाराजी व्यक्त झाली ना आमचा एक मित्र सुखदेव कदम यांनी ती नाराजी व्यक्त केली त्या व्यक्त नाराजी केल्या केल्या जरंगेंच्या लोकांनी भरम साठरित्या चोपला मित्र मारले मार नाका तोंडातून रक्त इपर्यंत मारले म्हणजे आरक्षणासाठी काय एकटं जरंगींचं आहे का हो अण्णासाहेब पाटलांपासून हर्षवर्धन जाधवांपर्यंत काकासाहेब परवा परवाजो मुलगा आत्महत्या ज्यांनी केली अशा सगळ्यांचं लाखो लोकांचं योगदान त्या आरक्षणासाठी एकटं जरंगींचं नाही आहे आणि फक्त नाराजी व्यक्त केली म्हणून तुला चोपणार तुम्ही मारणार तुम्ही त्याला ही हुकुमशाही नाही तर काय आणि अशा पद्धतीने जर चालणार असेल तर न आरक्षण मिळालं न तुम्हाला एखादं राजकीय पद मिळालं आणि काय झालं ते शेवटी तुम्ही तुमच्या तुमच्यातच करा मारामाऱ्या करायला लागले पाहिजे शेवटी मराठ्यांचा गेम झाला असं म्हटलं तर काय हरकत आहे म्हणून मी म्हणतोय की मराठ्यांचा मेजर गेम झालेला आहे अगदी सगळं करून त्या प्रत्यक्ष हातात काही नाही तर काय शेवटी तर भांड आणि कोण बाप तर जरंगे बाप म्हणजे अण्णासाहेब पाटलांना विसरा त्यांनी काय केलंय काकासाहेब शिंदे जे जीव दिलाय ते विसरा पंचाळीस तरुणांनी आत्महत्या केल्या ते विसरा हर्षवर्धन जाधवांनी राजीनामा दिलाय ते विसरा आणि एकच नेता कोणतं जरंगी आणि त्यांच्याबद्दल काही बोलायला नाराजी व्यक्त करायला गेलं की मारखा म्हणजे आपलं वाटोळं झालंय मराठ्यांनो भगवंत करो मी लोकसभेने निवडून येऊ हे जर निवडून आलो तर हे नीट करीन नाही निवडून आलो तर हा गोंधळ होईल आणि हा गोंधळ मराठा समाजाला परवडण्यासारखा नाही म्हणून मी माझ्या बाजूनी एवढंच म्हणेन माझ्या कार्यकर्त्यांना हात लावणं सोडून द्या एक नैसर्गिक प्रतिक्रिया मराठा समाजाची आली होती की तुम्ही दादाना मदत करायला पाहिजे होती ती तुम्हाला रुजली नसेल पचलं नसेल म्हणून जर तुम्ही मारामाऱ्या करणार असाल तर हे मराठा समाजासाठी दुर्दैवी आहे आणि अशा पद्धतीने मारामाऱ्या जर होणार असतील तर याचा प्रतिकार मारामारीनीच करावा लागणार आहे त्याला इलाज नाही चार बुटं तुम्ही मारा चार बुट आम्ही मारू तो देवेंद्र फडणवीस आईश करे चालेल तुम्हाला बघा तुम्ही